माऊली, शाळेत चाललाय का? अरे वा, शाळेत सुट्टी घ्यायला नाही लावली मॅडमनी बरं का आता.
आता सुट्टी घेतली ना, 500 रुपये आणायला.
हा. हा, 500 रुपये दंड ठेवलाय मॅडमनी, त्याच्यामुळं एक दिवस सुट्टा.
हा, आज आज मा फ्रेंड आला नाही तो कृष्णा. काल आला नव्हता फ्रेंड माझा कृष्णा.
मग त्याला 500 रुपये फाईन बसल आता.
आज बसल आज.
बर, बुट पटकन घालून घे. मी तुझ्यासाठी काय आणलं असल?
हा.
हे, कान फोड पटकन.
भूतावानी सुपल्यावानी के.
सुपल्यावानी कान आणले तुला.
मला मला तर
हम्म.
हो, कशी आहे?
पहिलेच आहे काय पप्पा, मला पहिलेच काय नाही बा.
हा हो.
आपण हे कान जोडून बघू ना कसा दिसतो तू. मोठे मोठे कान. बुट पटकन घालून घेतो.
काय पुढं लोक.
काढ बाहेर कान, कान बाहेर काढ.
अरे बरं काढा.
काढ लवकर. हा, काढ दुसरा बी कान बाहेर काढ लवकर. हा, पिशवी राहू दे.
बरं डस्टबिन मध्ये टाकून.
बुट काय बसत नाही का त्याच्या पायात?
बुट आहे ना थोडेसे ना ते झाले.
मस्त ते काय पप्पा, पॅन्ट शिवायला लागेल.
हम्म? हा कान आहे ना.
सुपल्या दिस राहिले, सुपल्या दिस राहिले.
थांब एक मिनिट.
तुम्हाला लावू का? अरे
हा कान, हा, आणि हा
पाहिलं.
दुसरा कान.
इकडूनचा हा कान.
पाय ना पुढं लोक.
पाडू नको ना. कसा दिसतो बघू ना माऊली.
अरे आज
थांब ना, घाल ना त्याच्या कानात घाल ना. असा लाव.
घालू का?
हा, घाल. एक मिनिट थांब थांब.
आता आता ना बाळीला.
हा, कसा दिसतो बा माऊली. हल नको, हल नको, पाडू नको. हा. हा ए शीतल, बघ ना त्याच्याकडे बघ ना.
हा का?
वा, ती एक सिरियल लागायची पा आली प्लेला.
हम्म.
त्याच्यात अशी राहायची.
अरे कशाला काढले ते कान? हम्म?
चला आता शाळेत जायचंय मला.
हे कान शाळेत घेऊन जातो का आता?
नाही, मला शाळेत जायचंय. चला बाय.
हा, बरं बरं, बाय.
अजून येतोय.
दप्तर कुठे आहे तुझं?
येतोय ना, तो येतोय.